दरड कोसळल्यानं अनुस्कुरा घाटातील वाहतूक अद्यापही ठप्प. गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनुस्कुरा घाटातील दरड कोसळल्याची घटना घडली. चौदा तासाहून अधिक वेळ झालेला आहे, पण या घाटातील वाहतूक अद्यापही ठप्प आहे. सध्या जेसीबी जाग्यावर असून दरड हटवण्याच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली. भला मोठा दगड रस्त्याच्या मधोमध कोसळला आहे. दरम्यान इथली वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बंद असून ती सुरळीत होण्यासाठी आणखी किमान चार तासांहून अधिक काळ जाऊ शकतो. यामुळं कोल्हापूरसह पुण्याला जाणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळं अनेक वाहनं माघारी फिरताना दिसत आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्यांपैकी हा एक प्रमुख मार्ग आहे. प्रवासी वाहतूक आणि माल वाहतूक या घाटातून मोठ्या प्रमाणात होत असते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.